नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आजच्या आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आजचा हा व्हिडिओ खास आहे, कारण मित्रांनो आजच्या व्हिडिओत आपण लाडक्या बहिणीची माहिती बघणार आहोत आणि लाडक्या बहिणीचा एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार हे सुद्धा बघणार आहोत. लाडक्या बहिणी आता एप्रिल महिन्याचा हप्ता कधी येणार याची आतुरतेने वाट पाहत आहे. तर आजच्या व्हिडिओत मी तुम्हाला एक तारीख सांगेल, त्या तारखेपर्यंत तुमचे एप्रिल महिन्याचे हप्ते लवकरच जमा होतील व मे महिन्याचे हप्ते सुद्धा जमा होणार आहे. तर चला मित्रांनो, व्हिडिओला आपण सुरुवात करूया. बघा, ज्या महिलांच्या खात्यात आतापर्यंत कुठलेच पैसे आलेले नाही, बघा मी त्यांना सांगून देतोय की तुम्ही काळजी करायची नाही, कारण ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता आला नाही, बघा ज्या महिलांना एप्रिल महिन्याचा हप्ता आलेला नाही त्या महिला आणि आता जो महिना सुरू आहे म्हणजेच मे महिना, अशा दोन्ही महिन्याचे पैसे त्यांना एकत्र येणार आहे. मित्रांनो बघा, दोन्ही महिन्याचे एकत्र पैसे किती येणार, तर बघा एप्रिल महिन्याचे 1500 रुपये प्लस मे महिन्याचे 1500 रुपये असे टोटल 3000 रुपये या लाडक्या बहिणींच्या खात्यात जमा होण्याची इथे शक्यता आहे. मित्रांनो बघा, दोन्ही महिन्याचे हप्ता आता त्या बहिणींना इथे मिळणार आहे, कारण त्यांना एप्रिलचा महिना सुद्धा आला नाही. ज्या महिलांना एप्रिलचा हप्ताच आला नाही त्या महिलांना आता मे या महिन्यात म्हणजेच हा जो सुरू महिना आहे ह्याच महिन्यात त्यांना आता दोन्ही महिन्याचे पैसे इथे मिळणार आहे. म्हणजेच एप्रिल महिना प्लस मे महिन्याचे 1500-1500 रुपये असे टोटल 3000 रुपये त्या महिलांच्या खात्यात आता येणार आहे. तर बघा, आता हा जो हप्ता आहे 3000 रुपयाचा हा नेमका कधी येणार हे आपण इथे बघूया. बघा, ज्या महिलांच्या बँक खात्यात एप्रिल महिन्याचा हप्त्याची रक्कम जमा झालेली नाही अशा सर्व बहिणींच्या खात्यात म्हणजेच एकच वेळी दोन हप्त्यांची रक्कम सरकारद्वारे पाठवली जाणार आहे. आणि मित्रांनो बघा, मी तुम्हाला सांगितले की दोन्ही हप्त्याची रक्कम ही एकदाच आता सरकार टाकणार आहे. अशा प्रकारे या बहिणींच्या खात्यात 3000 रुपये पाठवले जाणार आहे. 3000 रुपये आता मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यात कधी येणार आहे बघा, पैसे नेमके कधी येणार हे बघून घेऊया. बघा, पैसे नेमके कधी येणार आहे बघा, मे महिना ही सांगितलं, मे महिन्याच्या शेवटच्या आठवड्यापर्यंत हप्त्याचे जे पैसे आहे बघा, हप्त्याचे पैसे तुम्हाला इथे मिळणार आहे. बघा, शेवटच्या आठवड्यापर्यंत हप्त्याचे पैसे खात्यात जमा होतील अशी शक्यता वर्तवली जात आहे. मित्रांनो बघा, अधिकृत कुठलीच घोषणा नाही, आपण एक शक्यता इथे वर्तवण्यात येत आहे की आठवड्यात बघा शेवटच्या आठवड्यापर्यंत हे हप्त्याचे पैसे तुमच्या खात्यात येण्याची शक्यता आहे. बघा, सूत्रांद्वारे एक तारीख आपल्याला इथे मिळालेली आहे. सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा मे महिन्याचा मे महिन्यातील हप्त्याचे जे पैसे आहे मे महिना हे 25 मे, मित्रांनो बघा तारीख इथे तुम्ही बघू शकता, आता तारीख सांगितली मी इथं 25 मे, 25 मे पासून पाठवण्यास सुरुवात होईल. मित्रांनो बघा 25 मे पासून हे तारीख आता इथे तुमचे जे लाडकी बहीणचे पैसे आहे हे पाठवायला सुरुवात होणार आहे. ही तारीख लक्षात ठेवा तुम्ही, 25 मे पासून आता सुरू होणार आहे सर्व पाठवायला. 25 मे पासून, 25 मे पासून पाठवण्यास सुरुवात होईल. त्यानंतर 31 मे, मित्रांनो बघा 31 मे, त्यानंतर 31 मे पर्यंत योजनेसाठी पात्र असणाऱ्या बहिणांच्या खात्यात पैसे जमा होतील. मित्रांनो बघा 31 तारखेपर्यंत म्हणजेच ह्या मे महिन्याच्या शेवटच्या तारखेपर्यंत जेवढे पण लाभार्थी आहे लाडक्या बहीण योजनेचे त्या सर्वांच्या खात्यात इथं एप्रिल महिना प्लस मे महिन्याचे पैसे असे टोटल 3000 रुपये आणि मिळतील. आणि ज्या महिलांना एप्रिलचा हप्ता मिळाला त्यांना इथे मेचा हप्ता इथे 1500 रुपये येणार आहे. तर बघा तारीख 25 पासून हे पैसे टाकायला सुरुवात होणार आहे. तर तुम्ही वाट बघा, आता 25 तारखेपासून हे सर्व आता सुरुवात होणार आहे. बघा महाराष्ट्र राज्यातील एकूण 2.52 कोटी महिला लाडक्या बहीण योजनेच्या मे महिन्याची वाट पाहत आहे. तर या सर्व बहिणींना आता इथे 1500 रुपये आणि 3000 रुपये इथे मिळणार आहे. तर तारीख आपली आहे 25 मे पासून हे सर्व पैसे वाटप व्हायला सुरुवात होणार आहे. 25 मे ते 30 तारखेपर्यंत तर शेवटपर्यंत सर्वांच्याच खात्यात हे पैसे येऊन जातील. तर बघा तारीख तुम्हाला माहीत झाली असेल तर आपण आशा करतो की तुम्हाला लवकरच हे पैसे मिळणार. जर व्हिडिओ आवडला असेल तर या व्हिडिओला शेअर करा लाडक्या बहिणींपर्यंत आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.